नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण एका अभिनेत्रीच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेऊया. अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत कायमच तिच्या प्रोजेक्टमुळे आणि दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांचं मन जिंकून घेत. अभिनेत्रीसोबतच निर्माती म्हणून जबाबदारी निभवणाऱ्या शर्मिष्ठाचा प्रवास खूप खडतर होता. नुकताच एका मुलाखतीत तिने घटस्फोटावेळी झालेला मानसिक त्रास आणि त्या ताणतणावाचा सामना तिने कसा केला याविषयी भाष्य केले आहे. दोन हजार अठरामध्ये तिने पहिल्या नवऱ्यापासून घटस्फोट घेतला, पण त्याच दरम्यान तिला झालेला त्रास तिने एका मुलाखतीमध्ये शेअर केला आहे. ती म्हणाली, माझ्या घटस्फोटाची प्रक्रिया जेव्हा सुरू होती तेव्हा मी किती सांगायचंय मला या मालिकेत सीमा देशमुखबरोबर काम करत होती. त्यावेळी तो काळ माझ्यासाठी खूपच कठीण होता. मी सेटवर जायचे आणि थेट आत जाऊन मेकअप रूममध्ये बसायचे. त्यावेळी मात्र माझ्या डोळ्यातून फक्त घळाघळा पाणी वाहत असायचं. त्यावेळी सीमाताई यायची, मला घट्ट मिठी मारायची आणि मी रडायचे. त्या काळात सीमाताई, मधुगंधा, ललित, उदयकाका, गिरीशकाका यांनी मला खूप सपोर्ट केला. मधुगंधा मला रोज फोन करून माझी चौकशी करायची. पुढे ती म्हणाली, करिअरसाठी आणि वैयक्तिक आयुष्यासाठी अनेकांनी मला मदत केली आणि तेच माझे गुरू झाले. मी माझे पैसे कसे मॅनेज करायला हवेत, कोणतं काम स्वीकारायला हवं, कोणत्या भूमिका करायला हव्यात याची दिशा मला त्यांनीच दाखवली. मी ज्यावेळी बिग बॉसच्या घरात गेले तेव्हा मी एक निर्णय घेतला. तो निर्णय माझं आयुष्य बदलणारा होता आणि तो निर्णय म्हणजे माझ्या लग्नाचा. तो निर्णय घ्यावा म्हणून रेशमताई, मेघा, सई, आऊ म्हणजेच उषा नाडकर्णी यांनी अक्षरशः माझं ब्रेनवॉश केलं आणि त्यानंतर मी जशी बाहेर आले तशी मी विवाह संस्थेत नाव नोंदवलं. सात मुलांना भेटल्यानंतर आठवं स्थळ मला तेजसचं आलं आणि महत्त्वाचं म्हणजे आता मी आयुष्यात खूपच खुश आहे. तेजसशी लग्न करण्यापूर्वी शर्मिष्ठाचं लग्न अमय निपाणकरशी झालं होतं. त्यांचा प्रेमविवाह होता. दहा वर्ष संसार केल्यानंतर काही वैयक्तिक कारणांमुळे त्यांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला आणि दोन हजार अठरामध्ये ही जोडी विभक्त झाली.